करते.
Good morning everyone. My name is Arya Akash Shinde. I am a study of class four. My school name is Z P Primary School, Wadebol. Happy Republic Day. Republic Day is celebrated twenty-sixth January. It is national festival of India. The Constitution of India came into force on this day, nineteen fifty. The Constitution of Supreme Law of India. The Bhimrao Ramji Ambedkar, co- father of the Constitution of India. The On this day, the President of hoist national flag in New Delhi. School and college celebrated this day with, with great, with great, with great, with great and show, with great and show. Republic Day inspire and maintain and maintain unity and pride of our country. Jai Hind, Jai Bharat.
टाळ्या जोरात. ओंकार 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 गणेश भोर.
न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान सिर्फ यही है कि हम हिंदुस्तानी है, हमारी पहचान सिर्फ यही है की हम हिंदुस्तानी है. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव ओमकार गणेश भोर. मी आता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडे बोल्हाई. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्र प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. हा दिवस प्रत्येक नागरिकासाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण त्या पण त्या स्वातंत्र्याला पण त्या स्वातंत्र्याला आकार आकार मिळाला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. भारताच्या घटनेनुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी प्रजासत्ता सुरू झाली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी राजधानी नवी दिल्ली येथे ध्वजारोहण केले जाते. राष्ट्रपतींच्या हस्ते ध्वजारोहण केले जाते व एकवीस तोफांची सलामी दिली जाते. देशासाठी शौर्य गाजवलेल्या सैनिकांना अशोक चक्र, कीर्तिचक्र हे मुख्य पुरस्कार देण्यात येतात. या दिवशी विशेषतः सरकारी संस्था, शैक्षणिक संस्थांमध्ये देशभक्तीशी संबंधित कार्यक्रम व स्पर्धा आयोजित केल्या जातात. देशातील शूरवीरांची आठवण होते. वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जयच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण परिपूर्ण होते. या सुवर्ण प्रत्येक भारतीयाने देशात शांतता राखण्याची व भारताचा विकास करण्याची प्रतिज्ञा करून त्याचे पालन केले पाहिजे. जय हिंद, जय भारत.